गुड मॉर्निंग मित्रांनो, नवीन एका ब्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं. तर आज आलो आहे आपण मामाच्या गावाला. तर मामाच्या मुलीचं लग्न आहे आज, त्याच्यामुळं आपण पूर्ण लग्नाचा शूट करणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. यूट्यूब चॅनलवर तर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढे. आदिवासी पारंपरिक पद्धतीने लग्न होणार आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू करा, व्हिडिओ खूप छान होणार आहे.
हे दर्याने होडी फिरताय ग पूजा, कोणाचा विचार करताय ग? दर्याने होडी फिरताय ग पूजा, कोणाचा विचार करताय ग? कोणाचा विचार करताय ग पूजा, कोणाचा विचार करताय ग? अने आईचा विचार करताय ग पूजा, मागले दारी जाऊन रडतय ग. आईचा विचार करताय ग पूजा, मागले दारी जाऊन रडतय ग. हे दर्याने होडी फिरताय ग पूजा, कोणाचा विचार करताय ग? हे दर्याने होडी फिरताय ग पूजा, कोणाचा विचार करताय ग? दर्याने होडी फिरताय ग पूजा, कोणाचा विचार करताय ग? कोणाचा विचार करताय ग पूजा, कोणा
तर आम्हाला हे काम दिलं टिपायचं आहे, तर बघू शकता हे आता पूर्ण दोन वेळा दिले. तर असं काम दिलं जावयाला असं काम दिलं जातं. तर तुम्ही कधी लग्नाला गेले तर असं काम करा, जरा मदत करा लोकांची.
पुण्याचं काम
तर चला व्हिडिओ अशीच पूर्ण बघा आता लग्नाची पूर्णपणे. इकडे मांडव आहे, दाखवा मांडव दाखवा.
थोड्याच वेळात.
तर माणसं जेवाय बसले तर आम्ही जेवू थोड्या वेळानं. मग काय आता आहेर बेर झाला जाऊ घरी.
तर पाहू शकता या ठिकाणी आपला आयराचा कार्यक्रम चालू आणि पूर्णपणे वारकरी.
पूर्णपणे वारकरी.
तर लाईक फॉलो कमेंट करा तुम्ही. आपला आदिवासी ब्लॉगला तिकडे भाजी चालू आहे, दाखवून दे त्यांना. लय खोळेल गडे हे रे. मावशी नमस्कार. मावशी घ्या ब्लॉग मध्ये तिकडे फिरावं तिकडं.
नंतर का
हा
अरे भाऊ, आम्हाला अजून जेवायचं आहे ना तुम्ही.
साडू साडू म्हणजे एकाच कंपनीने फसवलेले दोन ग्राहक म्हणजे साडू.
चला जेवाय.
चला जेवाय जेवाय आता बंद बंद आता जेवाय. एक कोणा करते चांगले आणि ते बस
काय नाही बांधा.
तर काय जेवून आलो आता परत बसतो आयराला. आता काय करणार गाड्याला दिली दुट्टी पारमंडन काम यार.
परमनंट काम देऊन टाकलं.
आवडी पाना भरवला एकट्यानं मग आवडी पाना भरवला. अजून खाली एक वय या याच कामा दिले आपल्याला.
तर मित्रांनो आपण आता एकशे एक रुपयांनी तयार करत आहोत. तर जाऊया आपण आयराकडे. आपल्या आयराचे काय पैसे नाही घेऊ राहिले.
बोला काय नाव आहे?
सेल्फ मेड नाव टाक.
सेल्फ मॅडम कोणता पुढे नाव टाकले का?
हा, बर जमा बाकी होते उधार थक बाकी आहे बरं का? थक बाकी जमा केलेले आहे आपण.
विचार करतय ग अन बाबांचा विचार करतय ग पूजा खुर्चीवर बसून रडतय ग. बाबांचा विचार करतय ग पूजा खुर्चीवर बसून रडतय ग. हे दर्याने होडी फिरतय ग पूजा कोणाचा विचार करतय ग. हे दर्याने होडी फिरताय ग पूजा कोणाचा विचार करतय ग. दर्याने होडी फिरताय ग पूजा कोणाचा विचार करतय ग. कोणाचा विचार करतय ग पूजा कोणाचा विचार करतय ग. अन ताईचा विचार करतय ग पूजा पाटावर बसून रडतय ग. ताईचा विचार करतय ग पूजा पाटावर बसून रडतय ग. हे दर्याने होडी फिरतय ग पूजा कोणाचा विचार करतय ग.
हे दर्याने होडी फिरताय ग पूजा कोणाचा विचार करताय ग. दर्याने होडी फिरताय ग पूजा कोणाचा विचार करताय ग. कोणाचा विचार करताय ग पूजा कोणाचा विचार करताय ग. अन भावाचा विचार करताय.
आज खुशीचा सोहलायो, डीजे बँजो बी वाजताय गो. हाई खावाला नॉन व्हेज मेनू, हाई तल्लेला माहुरा गो. आज खुशीचा सोहलायो, डीजे बँजो बी वाजताय गो. हाई खावाला नॉन व्हेज मेनू, हाई तल्लेला माहुरा गो. मना नाचाच हाई, मना गावाच हाई, लिटल लिटल तरी दे रे. मना जेवण नको, मना पाणी नको, बस थोडासा चकना तू दे रे. मना नाचाच हाई, मना गावाच हाई, लिटल लिटल तरी दे रे. मना जेवण नको, मना पाणी नको, बस थोडासा चकना तू दे रे. दुसरे सोय कर आपली, आज खुशीचा माहोल हाय रे. दादू सोय कर आपली.
दाजीचं आगमन झालंय आता. दाजीला टाइम दिला का नाही कोणाला? दिला का नाही? नाही दिला. काम काम टाइम दिला.
तिकडं पैशावाला साडू.
हा, पैसेवाला साडू.
पैशावाला दाजी आपला.
अरे पण त्यांचे ते साडू आहे ना.
आपल्याला टोपीच गरज नाही तर मला माहित आहे. दुसरं कोण राहिलं पाहू.
बिट्टे गँगचे अध्यक्ष.
तिसरी पाय नाव घेता. मधमाशी वाणी एक एक माशी
घंटा वाजवा. शंभर एकशे एक एकशे एक शंभर वीस
शंभर एकशे एक एकशे एक शंभर वीस
एकवीस
एकवीस एकवीस आहे केला बरं.
एकवीस.
इकडं
हा, नाव नाही दाखवायचे. एकवीस एकवीस
दोन टाइम एकवीस केला तर जाऊ दे आता, काय नाही.
हा.
बर, एकशे सहा दोन हजार एक सहा
आवाज नको कर माझे.
टाइम किती का मामा?
लगीन दोन वाजता आहे.
दोन वाजता आहे का?
अकरा साडे अकरा.
या ठिकाणी आता नवरदेवाला फोन केला डायरेक्ट. आहे टिपू टिपू हात लावून लगेच.
कुठं आहे दाजी? खरं सांगा, एकच खरं सांग. काही जेवले का तुम्ही?
हे ठेव.
पिका भरल्या का? किती वाजता येशील मग?
फोटो टाका, फोटो टाका म्हणे.
लवकर या, पावडी भुकवले. बर, आब्याचा ठेसा करून देतो रे. हा या मग.
एक एकवीस
तीनशे एकवीस आला परत एकशे बाबा.
दोनशे दोन
दोनशे दोन
दीडशे एक.
हा, दीडशे एक पहिली बार देख आहे. दीडशे कसं लिहायचं? आपला बिटे गँगचा आदेश आपल्याला चारणार आहे आता. या
चल बिटिया गँगचा तर सत्कार करायला पाहिजे. टावेल टावेल टोपी देऊन टाकू थोड्या.
सत्कार करून टाका. ते कुठं गोष्टी
गा- या परत आता.
हा तर इकडं पाहूया,
गाडी गार चारणार आहे आपल्याला.
गारेगार चालणार आहे.
फोटो घ्या.
फोटो घ्या मस्त. हे लय होतं. हे इकडे नाराज नाही ना साडू?
नाही नाही, थांबा, फोटो द्या.
गाडी गार चारा काढा आता.
तिच्या आईला फोटो लय काढून घेतला.
नाही कलर राहतो, कलरच पैसे सगळा, बर्फाचं काहीच नाही. हा कलर टिप ना तवर टिप.
शोभा नाही.
हा मग
चायला इथल्या इथंच फोन करते.
आहे की पाहिजे
त्याच्यात नाक झाला त्याचा फायदा
वेळ पटला रे.
पण नाही तुमच्या.
तर त्याचा उद्घाटन केला पण ते पैसेच नाही दिले.
कपडे
आता जाऊया आता त्याला तिकडे त्याच्या.
हम्म
एक बोट एक बोट असं.
हम्म
मारशा देखला पाच मिनिट.
हम्म हम्म
झुक्के का नाही सांग. पाठी तर पाठी थोडे वेळ नाही रेंज ना आता.
थांबा, चष्मा लावू द्या. हा चष्मा लगाव.
पंधरा हजार बोला.
लाईक फॉलो कमेंट करू. चला फोटो काढा आपला.
तर तुम्ही पाहू शकता हे ते कालचेच वेटर आहे जे आम्हाला म्हणत होते साहेब घ्या सरबत घ्या.
सर पालच नाही बरं का, पाचशे रुपये गेला ना भेटत.
ऑफिस
बोला बिटिया गँग चे अध्यक्ष बोला, आपण दोन शब्द काय सांगू शकता का?
हो बोला काय काय अपेक्षा आहे तुमची?
अपेक्षा अशी काय नवरी घेऊन जाणे
नवरदेव काय अपेक्षा आहे तुमची? नवरदेव काय अपेक्षा आहे तुमची? येऊन तो आधी लवकर यावं, ते ती अपेक्षा नाही का लवकर यावं देण्यास?
असं आहे का?
मग ते नेणारच आहे, त्यात नाही काय विषय.
ठीक आहे.
काय शुभेच्छा द्या ना नवरीला.
कोणला? त्यांना आता मी तिकडे देतो ना, काय म्हणते स्टेज आले का मग बघू, शुभेच्छा देऊ.
लव नवरदेवाला फोन करा बरं, लावतो का बरं
नवरदेवाचा फोन स्विच ऑफ आहे
का बरं मग काय कारण असेल सांग तुम्ही.
सध्या, कारण आपण नंतर विचारू.
का बरं
आता पाहुणे मंडळी आली, त्यांना आपण बसण्यासाठी स्थानापन्न करावे.
बरं
आता नवरदेवाची भेट झालेली आहे.
हा,
आता थोड्या दिवस आपण लग्नाला सुरुवात करू.
लगीन लावू, नवरदेवाने लयच उशीर केला, पण मग काय दिलगिरी व्यक्त करून घेऊ.
चला माईक, चला. माझी काय नाही चुकी, मामाची चुकी.
मामा चुकी का? मामा कुठे? मग
काय पुकारायचा बोला फक्त मला पुकारायला सांगा फक्त तुम्ही.
चला माईक, चला तर काय तुम्ही
चला दोनच मिनिटात सगळं पुकारून टाकतो. चला दाजी द्या चालू करून.
मुहूर्त निघून गेलेला आहे.
हे आमची एक ब्लॉग बनवायचं आता.
हा, तुमच्या कोण पार्टी आहे कधी कोणी दिली?
आज दिले ना बाबा, मेलो ना.
दाजीने दिली ती पार्टी. हो, मग तुमची पार्टी बाकी
हा तुमची पार्टी बाकी.
ऐका दोन मिनिटं दोन मिनिटं महत्वाचा विषय.
काय दोन मिनिटं काय मग ते तुमची तुम्ही पाहिजे ना.
साडू साडू म्हणजे एका कंपनीचे दोन ग्राहक.
नाही नाही, ते मला माहिती काय संबंध आमचा. नाही नाही नाही
सकाळचा विषय काय? मग त्यांनी दिलं काय, मी दिलं काय, यांनी दिलं काय?
नाही नाही मी ना नाही नाही
प्रश्न काय आहे? तुम्ही दोन मेवणं, मी दोघांनाही दाजी का बिट्ट्या म्हणू.
मला
यो एक व्हायरल करा थोडा.
नाही ते व्हायरल.
बिट्ट्या, छोटा बिट्ट्या.
माकड चाळे झालं चालू. बा बावी पिढीतील बिट्या.
लाईक फॉलो कमेंट करा. आता लग्न लागणार आहे थोडं वेळ. चार वाजले. हे बघ गाड्यावर दाखव गाड्या. चार वाजता पंधरा मिनिटं बाकी. गाड्या डायरेक्ट मुकरा मोडला आमचा.
तिकडे बस आवडी असेल ना घडी झाली पाहिजे.
बाटली येतात.
मुला मुलींचं या भंडारदरा वाडी गावात नवीन नातं जोडत आहे, तरी आपण सर्वांनी अक्षता
तर मित्रांनो, आम्ही आता नवऱ्या बाईला घेऊन चाललेलो आहे. थोड्याच मिनिटात, थोड्या मिनिटात, दोनच मिनिटात लग्न लागन, तर भेटू या लग्नात.
समाधानी जाओ. मुलीला गेटवर घेऊन या, उशीर झाला आहे, लवकर लवकर घेऊन या.
हळूहळू ये रे.
माग पोचल्यावर सांगा भाऊ.
ऑर्डर द्या बाहेर हात नाही.
नवर नवरदेवचा मामा. हा चला करा सुरुवात.
वधूवर्यो शुभं भवतु सावधान स्वस्ति श्री गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिन्तामणि सेवनं लेण्याद्रिं गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओदरं दामोदराञ्जनसंस्थितो गणपति.
सदा मंगलम शुभलग्न सावधान.
मामा सारखे समा.
भगवते वासुदेवाय विलेपनार्थं समर्पयामि. गन्धाक्षरपुष्पसंगोरानापरिमद्रव्याणि यथा कालद्वानि पूजनं च महं करिष्ये. हळदी कुंकू लावून घ्या तुम्ही. कुंकुमजी कामनं देवी देवताभ्यन्मार्द्रापितवर्णं च सरसौभाग्यदायिनी नानापरिमद्रव्याणि यथा कालद्वानि पूजनं च महं करिष्ये. नमो नमः. फुलं सांगायचंय. कळस्थापनाला पाच वखत लावा. कलशस्थापनामध्ये विष्णुकंठे
आम्ही आता पोरांचं भरती करणार आहोत.
लाभस्तेषां जयस्तेषां दोस्तेषां पराजय कालभवानि पूजनं च महं करिष्ये. मंगलसूत्र वगैरे आणले का? मंगल देवतानां प्रार्थना प्रियतम
फ्लॅश नाही घ्यायचं.
तो हात इथे इथे लावा. तो हात ओम मा कुंकुमजी कामनं देवी देवताभ्यो नमः. चांगलं घे ना, अजून घे थोडं. कुंकुमजी कामनं देवी देवताभ्यो नमः. द्रापित वर्णंचं सरसौभाग्यदायिनी नानापरिमद्रव्याणि यथा काल कलवरी कोणी ताट मारा त्यांची दोघांची मोकळी करा त्या.
इकडे देखायला का?
ओम मा यावद
दीर्घ आयुः भवायुष्मानार्थे प्रतिगृह
आम्ही आता पोरांचं भरती करणार आहोत.
प्रकारा हरराजरंत्रप्रियं पूजनमहं करिष्ये नमो नमः. अजनमूतावाक्यदेवतानां प्रार्थनापूर्वकन्त्रेण प्रियतन्नो भूमि अनंत कुर्मदेवतानाम् अग्निनारायण देवताभ्यो नमः. प्रियतन्नो.
वासुदेवाय तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपददेवं सात्पराधीः. ओम जपाकुसुमं काशं काशं महादिते मुनि सर्व पापग्रहं प्रणतोऽस्मि दिवाकरा. गुणपेतं परं गुरुं सर्वशस्त्रं अवतारं भारतं नीलांजन समासं छाया मार्तंड संभूतं
लवकरात लवकर मंडपात या.
तं राहु शांतिरंतरिक्षं शांतिरापः शांतिरोषधया शांति वनस्पतया.